जर आपण प्रमाणापेक्षा जास्त बोललं तर त्याचं वाईट परिणाम होतात. आपल्याला ज्या कामासाठी पाठवलंय त्या कामापुरतंच बोलायचं. आपण फापट पसारा जर लावला तर त्याचा फायदा होत नाही. त्यासाठी एक तुम्हाला बोधकथा सांगतो. एक शेतकरी असतो, त्याला तीन मुलं असतात. आणि मग तो शेतकरी, परिस्थिती वाईट असते, त्याची सावकाराशी ओळख असते. आणि मग तो सावकार काय म्हणतो, मुलांना म्हणतो, धाकट्या मुलाला म्हणतो की त्या सावकाराकडे जा, माझी ओळख आहे, फक्त तू काय कर फक्त की त्याला 2000 रुपये मी मागितले म्हणून सांग. मग आता धाकट्या मुलाला फक्त काय काम सांगितलं, तर फक्त सावकाराकडे जाऊन 2000 रुपये मागायचे, एवढंच काम होतं. मग तो मुलगा गेला. आता सावकार म्हटलं की ते डबल मजली माडी, आणि मग त्या माडीवर सावकार बसलेला होता. जिना जरा अरुंद होता, वर जाताना लाकडी जिना. आणि मग तो सावकार बसला असताना सावकार फक्त ती कपडे बिपडे म्हणजे शर्ट अंगावर नव्हता, धोतर बितर होतं फक्त, पोट बीट सुटलेलं होतं, जाडच्या जाड सावकार. आणि मग गेल्या गेल्या तो मुलगा काय केलं त्यानं, तर मुलगा जोरजोरात हसायला लागला. आता काम तर बाजूलाच राहिलं. तो हसायला लागल्यानंतर सावकार म्हटला की तू हसतोयस काय? अहो म्हटला, हसू नाही तर काय करू? तुम्ही इतकं म्हटला जाड आहे, इतकं जाड आहे, तुम्ही जर मेला तर ह्या जिन्यातनं न्यायचं कसं? मग सावकाराचे जे शिपाई होते, त्या शिपाईने त्याला दोन ठोकं टाकलं आणि हाकलून दिला. आता हाकलून दिल्यानंतर तो मुलगा घरी गेला. वडील म्हटलं, अरे पैसे आणले असतील. अहो कसलं आणलं? म्हटलं, मला त्या सावकारानं मारलं. का मारलं? तर ते सगळं सांगितलं की मी असं असं म्हटलं. अरे तू नालायक आहे म्हणली. मग आता कुणाला नंबर आला? दुसरा मुलगा. आता दुसरा मुलगा गेल्यानंतर तो सावकाराकडे गेला आणि म्हणला, अहो ते आमचा धाकटा मुलगा आलता, भाऊ आलता, तुम्ही काय पैसे त्याला दिले नाहीत? तो ते म्हणला, कसं देईल? म्हणला, आला इथं हसायला लागला आणि म्हणायला लागला की तुम्ही सावकार इतकं जाड आहे की ह्या जिन्यातनं न्यायचं कसं? आमच्या धाकट्या भावाला म्हटलं अक्कलच नाही म्हटलं. साधी गोष्ट आहे म्हटलं, हातपाय तोडायचा आणि
घेऊन जायचं. मस्त, मस्त.
त्याला बी काय झालं, मार दिला. तो काय झाला माहिती आहे का? तो घरी आला, वडिलांना ती सगळी हिस्ट्री सांगितली. सांगितल्यानंतर वडील म्हणला, तू पण नालायक. आता याला थोरला तरी कळतंय, थोरल्याला तरी बरंचसं काही कळत असेल. मग त्या थोरल्या मुलाला पाठवलं. मग थोरला मुलगा गेला. थोरला मुलगा गेल्यानंतर अहो म्हटले, माझे दोन भाऊ आले होते आणि तुम्ही पैसे दिले नाही तर? अरे म्हणला, धाकटा तुझा तो भाऊ आला होता, तो म्हणत हसायला लागला आणि म्हणला, तुम्ही मेला तर ह्या जिन्यातनं न्यायचं कसं? दुसरा बी तुझा भाऊ नालायक निघाला म्हणले की या ठिकाणी हातपाय तोडायचं न्यायचं. आमच्या दोन्ही भावाला म्हणला अक्कल नाही म्हणला. दोन्ही भावाला अक्कल नाही म्हणला, माडीलाच आग लावायची.
वा, बेहतरीन, बेहतरीन, जबरदस्त, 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 जबरदस्त.
जबरदस्त.